Maratha आरक्षणाबाबत सरकारने घेतलेला हैदराबाद गॅझेटचा निर्णय रद्द करण्यासाठी आज हिंगोली जिल्ह्यातील येळी फाटा येथे ओबीसी समाजाने रास्ता रोको आंदोलन छेडले असता मोठ्या संख्येने ओबीसी बांधव रस्त्यावर उतरल्याने वातावरण दणाणून गेले. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील येळी फाटा येथे ओबीसी समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सरकारने घेतलेला हैदराबाद गॅझेटचा निर्णय ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचा आरोप करण्यात आला असून मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकार विरोधात रोष व्यक्त केला. शासनाने निर्णय मागे घेतला नाही तर आंदोलन आणखी उग्र करण्याचा इशाराही देण्यात आला. आंदोलनामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या आंदोलनात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष चंदूभाऊ लवाडे, ॲडव्होकेट रवी शिंदे, नागोराव जांबुतकर, वनिता गुंजकर, विलास आगाव, रमेश सानप, संजय दराडे, जयश्री सातव, ज्योती दिगडे, सिंधुताई जांबुतकर, मीरा राऊत, नगरसेविका गुंजकर यांच्यासह ओबीसी समाज बांधवांनी सहभाग नोंदवला.
जे काढलेलं आहे त्यांनी तात्काळ रद्द करावं. जे आमच्या आरक्षण, जे राजकीय आरक्षणावर जे आमच्या गदा आणू इच्छितात ते त्यांनी तात्काळ जर रद्द केलं नाही तर ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, या कुठल्याही ठिकाणी आमच्या ओबीसीचे 370 जाती असून सुद्धा आमचे माणसं कुठेही या ठिकाणी उभे राहणार दिसणार नाहीत. कारण हा सर्व समाज, ओबीसी समाज हा गरीब असून त्यांना कुठेतरी न्याय मिळणार आहे आणि तो त्यांना न्याय त्यांचा जर हिरावून घेत असतील तर तो आम्ही सहन करणार नाही आणि या घुसखोरीला आम्ही सहन करणार नाही. आणि आम्ही ह्यावेळेस रस्त्यावर आत्ता उतरलेले आहेत. महिला, लेकरं, बाळं आम्ही ह्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यात, तालुक्यात, गावोगाव तर जाणारच आहोत. पण तरीही सरकारने आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही सगळेच्या सगळे आम्ही राहण्यासाठी मुंबई या ठिकाणी जाऊ आणि मुंबईला आणि सरकारला त्यांचे जगणं मुश्किल करणार आहोत. एवढं सरकारने लक्षात घ्यावं.
10% आरक्षण EWS आहे. EWSच्या आरक्षणाची वर्गवारी काढा. 90% मराठा समाजाच्या पोराने EWSचा फायदा घेतलाय आणि आता OBC मध्ये सुद्धा 27% घुसायला येतं. मग असं जर झालं तर महाराष्ट्रातला ओबीसी समाज कुठेच पाहायला भेटणार नाही, एकही सरपंच पाहायला भेटणार नाही, एकही जिल्हा परिषद पाहायला भेटणार नाही. आम्ही 100 ठिकाणी लढायलोत म्हणून आमचं नुकसान व्हायले, परंतु आता लोकांना, सर्व ओबीसी लोकांना कळाले की आता आमची एकच जात ओबीसी, आमची ही एकच जात. आता कोणती जात धर्म आम्ही पाळणार नाही. एक होऊन महाराष्ट्राचे जे नेतृत्व करणारे जे महाराष्ट्राचे येतं लक्ष्मणराव हाके असतील, आमचे ससाने साहेब असतील, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते असतील, छगन भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, नवनाथ वाघमारे असतील, महाराष्ट्रातले जे जे लोक ओबीसीसाठी काम करतील त्याच्यासाठी रस्त्यावर रक्त सांडायला आम्ही तयार आहेत. जरांगेने फक्त घोषणा केल्या, परंतु आमचे लोक एवढे दर्याखोऱ्यातले, डोंगराखोऱ्यातले येतं, चप्पल सुद्धा पायात नसते, त्याच्यात डोक्याला कपा काही नसतंय. हे जर लोक एकदा मुंबईत घुसले ना तर मुंबईचं जाणं मिरणं बंद होईल, अरबी समुद्र सुद्धा थांबल. एवढी ताकद या ओबीसीमध्ये आहे. हे समुद्र खळवळला आता ओबीसीचा, हा खळवळलेला ओबीसीचा समुद्र एक दिवस या भारताच्या सरकारला सुद्धा वट्टीवर आणू शकतंय आणि ही ताकद नरेंद्र मोदीला माहीत आहे. म्हणून नरेंद्र मोदीनं ओबीसीसाठी काही GR, काही कायदे करणं सुरू केलेलं आहे. परंतु ज्या प्रमाणात या अजित पवारनं 2018 पासून ते 2025 पर्यंत 25,000 कोटी महाराष्ट्राची वाटली आणि या मराठ्याच्या घरामध्ये कारखाने येतं, शाळा येतात, कॉलेज येतं, याच्याकडे जमिनी येतात, एवढं असून सुद्धा एवढे पैसे दिले आणि एवढे 3,000 जाती असलेल्या लोकांना 10 रुपये देणं आणि म्हणून हे जो पक्षपातीपणा झालेला आहे याचा सुद्धा आम्ही जबाब घेणार आहेत. 2 तारखेचा GR तर रद्द होणारच आहे, परंतु सरकारच्या तिजोरीतला पैसा सुद्धा सर्वांना सारखा वाटप केला पाहिजे आणि जर वाटप केला नाही तर उद्याच्या निवडणुकीत ज्या ज्या या जरांगेला पाठिंबा मराठ्याच्या आमदारांना मंत्र्यांनी दिला त्याला पाडण्याचं काम ओबीसी करणार. येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
शासनाने जो 2 सप्टेंबरला GR काढला तो ओबीसीवर अन्यायकारक आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणास धोका निर्माण झाला आहे. ज्या ओबीसीमध्ये ऑलरेडी 350 जाती आहेत, त्यात 27% आरक्षण 350 जाती असून त्या ठिकाणी एवढा मोठा समाज जर आला तर आमच्या ताटात काहीच राहणार नाही. आमचं म्हणणं आहे त्याला स्पेशल आरक्षण द्या, किती द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आमच्या ओबीसीमध्ये होणारी घुसखोरी त्यांनी थांबवली पाहिजे. आणि जो GR काढला आहे चुकीच्या पद्धतीने काढला. जर कोणी जाईल, 5-50 हजार लोक जातील, सरकारवर दबाव टाकतील. सरकार ज्यावेळेस कोर्टाने त्यांना सांगितलं की हुसकावून मुंबईच्या बाहेर लावा, ज्यांना सांगितलं हुसकावून बाहेर लावा आणि त्यांची प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस यांनी GR काढला. म्हणजे यांचं सरकारचं जास्तच प्रेम दिसतं या जरांगे पाटलावर. प्रत्येक वेळेस मुंबईच्या अगोदर आले कागद हात द्यायचा, कागद द्यायचा, हातात द्यायचा. पण आम्ही ज्यावेळेस लाखोच्या संख्येने त्यावेळेस येऊ, आम्ही या असे GR काढले, फालतू GR काढले, याला ताबडतोब रद्द करायला पाहिजे.
News Xpress साठी हिंगोलीवरून गोपाल सातपुते यांची बातमी.